जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे नागठाणे येथे श्री रामरथ उत्सवानिमित्त परंपरेनुसार चालत आलेले यात्रेचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या यात्रेच्या हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रतिमारथी आले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की आजच्या या नागठाणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर तसेच विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या पळताना दिसणार आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या या नागठाणे मैदानामध्ये बकासूर व नाग्या पळताना दिसणार आहेत की नाहीत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या नागठाणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर तसेच विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या पळताना दिसणार आहेत की नाहीत याच्याकडे. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर मोह मैदानामध्ये फेऱ्यासाठी पळाला होता. तसेच मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची बिनजोड शर्यत ही सावली मैदानामध्ये झाली होती. त्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आरामावरतीच असणार आहे. त्यामुळे आजच्या नागठाणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसणार नाही आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आजच्या या नागठाणे मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, नाग्या व बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार याची मी लवकरच खात्रीशीर अपडेट घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.